आपण बघत आहात आपला आवाज. कालच 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये या पिंपरी चिंचवड शहराला पाचवा जो आमदार आहे तो मिळालेला आहे. अमित गोरखे यांच्या आई आपल्या सोबत आहे. कसं वाटतंय, काय वाटलेलं विजय?
माझा मुलगा अमित हा तळागाळातून आजपर्यंत वरती आलेला आहे आणि आज तो आमदार पदावर पोहोचलाय. मला खूप खूप म्हणजे खूपच आनंद झालेला आहे. शिवाय भारतीय जनता पक्षाने जो न्याय दिला, जो देवेंद्र फडणवीसांनी न्याय दिलाय, तो आमच्या मातंग समाजातील सर्वांनाच खूप आनंद झाले. आज गावोगावी फटाके उडवून आनंदोत्सव साजरा करतात आहे. सगळ्यांचे फटाके वाजवलेले, पेढे वाटलेले, लाडू वाटलेले सगळे फोटो पाठवतात आहे. आणि इथंच पिंपरी चिंचवडमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रात त्याचा कौतुक करतात आहे. आणि
लहानपणापासून तुम्ही असे संस्कार केलेले की ठरवलेलं की त्यांच्यामध्ये तुम्हाला दिसलेलं की हे उद्या उठून आमदार बनणार आहेत?
असं काही नव्हतं, पण ते मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. कारण तो पहिलीला असतानापासून त्याला जे बोलायची सवय मी लावली, प्रत्येक 5 ओळीचं पण भाषण शाळेत कर बोलायचं, प्रत्येक जयंतीला दर आठवड्यातून एक तरी जयंती असतेच कुठले ना, त्या 5 ओळी मी लिहून द्यायच्या आणि तो गीतपणाने बोलायचा. तर त्याला ते लहानपणापासून बाळकडून मिळालंय आणि तो आजपर्यंत इथपर्यंत पोहोचला. तो त्याच्या हुशारीवर पोहोचलेला आहे, आमच्या आशीर्वादाने.
त्यांच्या आई आपल्यासोबत बोलत होत्या. त्यानंतर आणखी काही कार्यकर्ते आहेत ते देखील बोलतायत. अमित गोरखे त्याचा विजय झालेला आहे, काय वाटतं आपल्याला?
महाराष्ट्रामध्ये मातंग समाजाला अमित गोरखे या युवकाच्या माध्यमातून जो आम्हाला न्याय मिळाला, तर महाराष्ट्रातील सर्व मातंग समाज आनंदाने ओलांडून गेलेला आहे आणि खऱ्या अर्थानं भाजपाने जो न्याय दिला आहे त्याबद्दल भाजपाचं, महायुतीचं, आम्ही अजितदादांचं, फडणवीस साहेबांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं, आठवले साहेबांचं, सर्वच महायुतीमध्ये असणाऱ्या नेत्यांचं आम्ही या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करीत आहोत. मातंग समाजाला न्याय मिळालेला आहे. असाच न्याय मातंग समाजाला अधूनमधून मिळावा ही आमची समाजाच्या वतीनं मागणी आहे. ही आमची मागणी भाजपाच्या माध्यमातून निश्चित पूर्ण होईल अशी आमची आशा आहे आणि म्हणून आम्ही भाजपाच्या युतीबरोबर आमचा महाराष्ट्र मजूर पक्ष सुद्धा त्यांच्याबरोबर आहे.